जायकवाडी धरणाची सकाळची मोठी बातमी आणि ताजी बातमी समोर आलेली आहे. या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे एकूण किती टक्के भरलेलं आहे, ह्याचबरोबर जायकवाडी धरणामध्ये पाणी पातळी ही जी आहे ती फुटामध्ये किती वाढ झालेली आहे आणि जायकवाडीच्या धरणामध्ये पाण्याची आवक सध्या किती सुरू आहे ह्या विषयीची सविस्तर माहिती आपण ह्या पुढील व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ. तर नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे गावगाडा ह्या लोकप्रिय चॅनलवर स्वागत आहे. आज 17 जुलै 2025, 17 जुलै 2025च्या सकाळी 8 वाजण्याच्या ताज्या बातमीनुसार जायकवाडी धरण हे जवळपास 77.37% इतकं भरलं असल्याची अधिकृत आकडेवारी आता समोर आल्याची आपल्याला पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर जायकवाडीचं धरण जे आहे ते एकूण 1522 इतकं फूट असून त्यापैकी 1517.57 फूट पाण्याची पातळीमध्ये वाढ झाली असल्याचं देखील सांगितलं जात आहे. मात्र गेल्या आठवड्यामध्ये जी धरणामध्ये येणारी पाण्याची आवक होती त्या आवकमध्ये आता कुठंतरी कमी पाण्याची आवक येत असल्याचं पाहण्यास मिळत आहे. कारण गेल्या 3-4 दिवसापासून सातत्याने येणारी पाण्याची आवकमध्ये घट होताना आपल्याला पाहण्यास मिळत आहे. आज जायकवाडीच्या धरणामध्ये 4559 क्युसेस इतक्या वेगानेच पाण्याचा आवक सुरू असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर आता जायकवाडीच्या उजव्या आणि डाव्या कालव्यामार्फत 200-200 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील जायकवाडीच्या धरणामधून चालू करण्यात आले असल्याचं देखील संबंधित अधिकाऱ्याकडून सांगण्यात आलेलं आहे. जायकवाडीचं धरण हे 77.37% इतकं भरलं असून ह्या धरणातून आता डाव्या आणि उजव्या कालव्यामार्फत 200-200 क्युसेस इतक्या वेगाने पाण्याचा विसर्ग देखील सुरू करण्यात आलेला आहे. जायकवाडी धरणाविषयीची अशीच नवनवीन माहिती जर जाणून घ्यायची असेल आणि तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.